नमस्कार मंडळी, आपल्याकडे जे पहिल्या सुरुवातीला आले होते तर ते स्वतः पेशंटनी त्यावेळेस ऑनलाईन घेतलेलं होतं आणि त्यांना किती दिवसात फरक जाणवलेला आहे आणि त्यांनी स्वतःहून म्हणजे त्यांच्या भरोशावर अजून दुसरे पेशंट घेऊन यायले. तर तुम्ही त्यांच्या तोंडानेच ऐकू शकता का त्यांना किती दिवसाचा त्रास आहे आणि किती दिवसात फरक जाणवलाय.
मला पाच दिवसामध्ये फरक पडला.
कुठून आले तुम्ही?
मी पात्र्यावरून, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
पहिला काय त्रास होता तुम्हाला?
हा, हे मुळ्यात होता.
किती दिवसात जाणं? आता तुम्ही किती दिवस झाले पावडर संपून?
हा, फक्त पाच दिवस झाले.
काही वाटलं का तुम्हाला परत त्यात?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
आता हे ना सोबत त्यांच्या विश आमच्या विश्वासाने नाही तर यांच्या विश्वासाने हे पेशंट घेऊन आलेले.
हा,
तर जेवढा आपला रिझल्ट आहे तेवढा आहे.
एकच नंबर आहे.
बोलू का मी?
बोला ना तुम्ही.
माझं नाव दशरथ भानुदास सुपेकर, मी पाथऱ्यावरून आलेलो आहे. हे आमचे भाचे, यांना फरक पडला आणि यांच्याकडूनच एक चमचा मी घेतलं तर मला एका दिवसातच थोडासा फरक पडला आणि मी पण आता आलेलो आहे. मी पण दोन पुड्या घेतल्या
मी दोन पुढे घेतले.
हम्म.
आणि मला तर वाटतं एकदम व्यवस्थित होईल, कारण की यांना यांचं पण खूप ब्लड पडायचं.
म्हणजे यांना
मी स्वतः यांना दवाखान्यात घेऊन जायचो आणि यांना पूर्णतः एकदम फरक पडलेला आहे आणि त्याच्यामुळं मी त्यांच्या पुडीतलाच एक चमचा मी घेतलेला होता आणि मला पण खूप फरक पडलेला आहे.
हां, तुम्ही तिथलेच आहे का?
आम्ही वावी पाथरे.
वावी पात्रे.
हो, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
आपण ही जेवढी आपण जेवढी गॅरंटी ठेवली तेवढी गॅरंटी आहे का?
हो हो,
हो, एकच नंबर, एकच नंबर.
नाही, लोक काय म्हणतात आहे का हे यांचेच लोक असतात ते.
नाही हो ताई, तसं नाहीच आहे.
तसं काहीच नाही आहे. आता मी स्वतः प्रयोग करून बघितला. मी पण खूप याच्या अगोदर आयुर्वेदिक केलेले आहेत आणि त्यानं पण मला काही फरक पडलेला नाही.
हम्म.
पंधरा वीस दिवस फरक पडायचा आणि पंधरा वीस दिवसानंतर आणि जे आहे तेच.
एका चमच्यामध्ये फरक पडला माणसाला.
पण मी आमच्या भाच्यांची एक अ, चमचा औषध घेतलं, त्याच्यामुळं खूपच मला फरक पडला आणि आराम पण पडला आणि मला पण असं कंटिन्यू गाडीवरचं काम आहे माझं.
हो, त्यामुळं.